नमस्कार मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष आपलं यूट्यूब चॅनेल Sun Mere Hindu Re मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओच्या थंबनेलवरनं विषय काय आहे तुमच्या लक्षात आलं असेलच. तर जास्त तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, हा व्हिडिओ छोटाच असणार आहे, 10 मिनिटापेक्षा कमी, कारण लोक ह्यापेक्षा मोठे व्हिडिओ सहसा बघत नाहीत. त्यामुळे तासाचा पूर्ण व्हिडिओ, एक तासाचा पूर्ण व्हिडिओ करण्यापेक्षा माझा विचार आहे की असे जवळजवळ 6-7 व्हिडिओ करावेत, जे ह्याचा प्रत्येक पैलू जो आहे त्याच्यावर विस्ताराने विश्लेषण करता येईल. तर त्यासाठी तुमच्या प्रोत्साहनाची आवश्यकता आहे. प्रोत्साहन काही आर्थिक नाही आहे, तुम्हाला फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगतो. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा की तुम्हाला तसे व्हिडिओ अजून बघायला आवडतील की नाही, आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे अजून व्हिडिओज, असे व्हिडिओज असे तुमच्यापर्यंत येतील किंवा यूट्यूब हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा घेऊन जातो, तर त्याला मदत होईल तुमची, बाकी काही नाही. ठीक आहे, तर चला मुद्द्यावर येऊ आपण. ग्राफिक जे आहे मी पुन्हा ते ग्राफिक ऑन स्टेज करतोय. ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर ही जी काही अक्षरं आहेत, लव जिहाद आणि तो बाण आहे आणि तो बुरखाधारी एक मुलगी दाखवली, तर ह्याचा तळ जो आहे तो भगव्या रंगाचा आहे. म्हणजे ह्याची पृष्ठभूमी जी आहे, जी जमीन आहे, सुरुवात हिंदूपासून होते. मग त्यानंतरचा रंग जो आहे सगळ्यात मोठा आहे इथे, तो लाल आहे, तो वामपंथी आहे, आणि त्याच्यावर हिरवा रंग आहे. त्याची जी म्हणजे वेलांटी आहे जिहादची, ती एक बुरख्यातली निराश नजरेने बघणारी मुलगी दाखवली, जे दोन डोळे तुमच्याकडे निराशेने बघताय. चूक तिचीच आहे, पण तरीही निराशा तर आहेच, ती आपलीच होती. ठीक आहे, तर आता मुद्द्यावर येऊ. काय की सुरुवात कुठे होते? आपल्या बहिणी आणि मुली ज्या आहेत, आपल्या मुली बहिणी, त्यांना लेकी बहिणी म्हणू आपण. तर केरळ स्टोरीमध्ये काय झालं ना की एक आरोप केला गेला की तुम्ही आम्हाला आपल्या धर्माबद्दल काय शिकवलं नाही. ठीक आहे, मी त्याच्यावर जास्त वाद घालत नाही इकडे, पण खरं तर तुम्हाला म्हणजे काय आहे की आपण जे सांगतो ना मुलांना, ती गोष्ट आपण सांगितली नाही. मुलांना आपण सगळीकडे काय सांगतो? इलेक्ट्रिकच्या बटनाला हात लावू नको, गॅसला हात लावू नको, गरम भांडं गरम आहे त्याला हात लावू नको, बरोबर आहे? हे सांगतो ना आपण. का? चटका बसेल, जळेल, शॉक लागेल.
तर ही पण गोष्ट सांगणं तितकीच गरजेचं आहे. म्हणजे वयात आलेल्या मुलीला काय माहिती असायला पाहिजे. सध्या तर काय की वयात येण्यापेक्षा आधी समज येते, तशा वयातच ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जसं लहान मुलाला सुद्धा सांगतो ना की याला हात लावू नको, त्याला हात लावू नको, किंवा इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, का जाऊ नको तेही आपण सांगतो. तर ही पण गोष्ट सांगणं गरजेचं आहे. आता सध्या परिस्थिती तशी झालेली आहे, ते आपण सांगत नाही. धर्माची माहिती दिली नाही हे म्हणण्यापेक्षा धोके काय आहेत त्याची आपण माहिती दिली नाही असं म्हटलं तर ते जास्त संयुक्तिक ठरेल. मला वाटतं तुम्हालाही हे पटेल. शाळा कॉलेजमध्ये काय आहे की एकतर आपली संस्कृती काय आहे वगैरे, हिंदू संस्कृती काय आहे वगैरे याच्यावर काय बोलत जात नाही. कारण शिक्षणावर काय झालं ना, शिक्षणाचा बट्ट्याबोळ केला तो आपल्या इकडच्या डाव्यांनी. शिक्षणाचा म्हणण्यापेक्षा म्हणजे काय आहे की जे इतिहास, संस्कृती याबद्दल, आयडेंटिटीबद्दल जे काही ज्ञान द्यायचं असतं त्याचा कंप्लीट बट्ट्याबोळ केला आपण आपल्या इकडच्या डाव्यांनी. तर त्यांनी म्हणजे म्हणतात तशी आपली सगळी संस्कृतीची जडलेली नाळ मुळं सगळी कापून टाकली. आणि तसं म्हटलं तर काय आहे ना की प्रवाहात सोडून दिलेलं होडगं, त्याला दोर तोडलेले आहेत त्याचे, ते जाणार कुठे, जाऊन पडणारच कुठे तरी, किंवा कोणतरी अडवणार. तेच झालेलं आहे आपलं. तर आपल्या मुलींना आपली संस्कृती काय आहे, ती किती श्रेष्ठ आहे त्याबद्दल काहीच माहिती नाही. उलट त्याच्याबद्दल त्यांना लाज वाटावी अशा तऱ्हेचंच त्यांना शाळा कॉलेजामध्ये शिकवलं जातं, पुस्तकामध्ये तसं शिकवलं जातं. आणि पुढे काय होतं की जरी समजा त्यांना मनोमन पटत नसलं तरी काय की कुठेतरी आपल्याला स्वीकारलं जावं, म्हणजे मैत्रिणींमध्ये किंवा ग्रुपमध्ये वगैरे स्वीकारलं जावं, आपल्या कोणीतरी म्हणजे बॅकवर्ड, मागास वगैरे, पिछडा, बॅकवर्ड, सो LS वगैरे असल्या तऱ्हेचे कॉमेंट्स येऊ नयेत, त्यासाठी मुली फार जागरूक असतात, फार भीतात या गोष्टीला. त्यामुळे त्याही मग आपोआप एक ग्रुप थिंक जो असतो ना त्याला सबस्क्राईब करायला लागतात. हे बा सगळ्यांचं मत ते माझं मत, माझं मत काही वेगळं नाही. आणि त्याच्यातून त्यांच्यावर जे काही लादलं जातं ते फक्त हिंदू मुलींवरच लादलं जातं. निदान म्हणजे काय मग त्यांना मग त्याच्यात त्या जास्त जोराने स्वतःला म्हणजे वाहवत जातात त्या. तर हे आणि मग काय होतं की बाकीच्या मुलींकडनं तुम्हाला तशी ती स्वीकृती मिळते आणि शिक्षकांकडनं, प्राध्यापकांकडनं, प्रोफेसर्सकडनं वगैरे तुम्हाला एक उत्साहन, I mean एक प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुम्हाला आणखीन उत्तेजना मिळते त्यासाठी. ते कुठे जाते ते आता वरचा रंग त्याचा हिरवा आहे, त्यामुळे ते अधिक सांगायची गरज नाही. मग केरळ स्टोरीमध्ये जी आसिफा दाखवली होती तशा आसिफा असतात.
ज्या तुम्हाला म्हणजे त्या आणखीन त्याच्यापेक्षा डेंजरस असतात, त्या म्हणजे तुम्हाला त्यांच्या भाईजान लोकांशी ओळखी करून देतात त्या मुद्द्यावर. आणि ते मग जास्त आवडत वगैरे जातं, ते कसं जातं त्याच्यावर विश्लेषण जास्त मोठं करावं लागेल. म्हणूनच म्हणालो की मला ह्याच्यात अजून 5-6 व्हिडिओ करायचे आहेत. पण हा एक म्हणजे आणि तो बाण जो दाखवलाय त्या बाणामध्ये काय की ती दिशा कशी आहे, कुठून कसं जातं पुढे, हे याच्यात दाखवलेलं आहे. आता तुमच्या कॉमेंटची प्रतीक्षा आहे, तुमच्या शेअर्स आणि लाईक्सची प्रतीक्षा आहे. म्हणजे अधिक व्हिडिओ करावेत की नाही हे मला तुमच्या कॉमेंट्समधनं सांगा, म्हणजे मी ते नक्की करेन. ठीक आहे. जय श्रीराम, जय हिंद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.